शुभचिंतन ह्यामध्ये चिंतन हा शब्द आहे आणि चिंतनाचं महत्व किती आहे, चिंतन हा चिंतामणी आहे, हे पहिलं आपण लक्षात ठेवा. आपल्या साधू संतांनी फार पुरातन काळी सांगून ठेवलेलं आहे, पण ते आपण तिकडे कधी लक्षात देत नाही. साधू संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हे जे चिंतन आहे, हे चिंतन हे सर्वात महत्वाचं आहे. किती महत्वाचं आहे? एकनाथ महाराजांनी फार सुंदर सांगितलेलं आहे, चिंतने नासत असे चिंता, चिंतने सर्व कार्य ये हाता, चिंतने मोक्ष सायुज्यता, घर शोधी तसे. बघा, चिंतने नासत असे चिंता. आज आपल्या सगळ्यांना चिंता पडलेली आहे. कोणाला दुष्काळाची चिंता आहे, कोणाला पैशाची चिंता आहे, कोणाला सत्ता मिळेल की न मिळेल याची चिंता आहे, कोणाला सत्ता मिळालेली आहे पण ती जाईल केव्हा याची चिंता आहे, कोणाला मुलगा होत नाही म्हणून चिंता आहे, कोणाला नोकरी मिळत नाही म्हणून चिंता आहे. अशा अनेक प्रकारच्या चिंता मानवजातीच्या पाठीमागे हात धुवून लागलेल्या आहेत. हे सगळ्या प्रकारच्या चिंता ज्या निर्माण झाल्या त्याला कारण कोण आहे? त्याला कारण तू आहेस. म्हणून jeevanvidya सांगते, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्प. सगळ्या अस्मानी आणि सुलतानी समस्या ज्या आहेत त्या सगळ्या मानवनिर्मित आहेत. आपण म्हणतो आसमानी म्हणून, पण त्या मानवनिर्मितच असतात. पण त्याच्यावर मी बोलत नाही. काल मी थोडंसं बोललो, पण आज मी बोलत नाही कारण वेळ नाही म्हणून. ते आसमानी आणि सुलतानी म्हणजे त्याचा अर्थ असा की सर्व प्रकारच्या ज्या समस्या आहेत, सर्व प्रकारची जी संकट आहेत, ही मानवनिर्मित आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. आणि ह्या मानवाने निर्माण केलेली ही संकट माणसानेच दूर केली पाहिजे. म्हणून jeevanvidya सांगते, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आता ह्याच्यावर सुद्धा जास्त प्रवचन करायला मला वेळ नाही, पण गंमत अशी आहे की आपण बघा, आपल्या जीवनाकडे बघा, आपल्या जीवनामध्ये जेवढ्या समस्या निर्माण झाल्या त्या आपणच निर्माण केलेल्या आहेत, हे तुमच्या लक्षात येईल. त्या आपणच निर्माण केलेल्या असतात आणि म्हणून या समस्या आपण निर्माण करतो त्या आपण सोडविल्या पाहिजे.
ह्या समस्या आपण का निर्माण करतो, कशा निर्माण करतो, त्याचं उत्तरही फार सोपं आहे की आज मनुष्य हा जो प्राणी आहे, मग तो कुठल्याही धर्माचा, जातीचा, पंथाचा, वंशाचा, भाषेचा असू दे, तो कुठल्याही संप्रदायाचा असू दे, कुठल्याही पंथाचा असू दे, हा जो माणूस नावाचा जो प्राणी आहे हा कुठल्याही राष्ट्रातला असू दे, देशातला असू दे, हा मानव नावाचा जो प्राणी आहे ह्याच्या ठिकाणी विचार करण्याची जी पद्धती आहे ही अत्यंत Negative आहे, डिस्ट्रक्टिव्ह आहे, हे तुमच्या ध्यानामध्ये येईल. आता Negative म्हणजे काय? नकारार्थी. डिस्ट्रक्टिव्ह म्हणजे काय? विनाशक. आपण चिंतन करतो, विचार करतो, तेच मुळी अनिष्ट असतात. बघा तुम्ही आता इथे आलेल्या प्रत्येक माणसाने जरा आपल्या डोक्यात डोकावून बघावं, त्याला असं कळेल की आपण सहज अनिष्ट चिंतन करत असतो, सहज अनिष्ट चिंतन करतो, आपण सहज अनिष्ट इच्छा करतो, आपण सहज अनिष्ट बोलतो आणि आपण सहज अनिष्ट करतो. आणि ह्याच्यातूनच मानवजातीचं सर्व अनिष्ट गोष्टी निर्माण झालेल्या आहेत. आणि मानवजातीवर जे अरिष्ट निर्माण झालेलं आहे त्याचं कारण हेच आहे. आणि म्हणून jeevanvidya सांगते, विचार बदला, नशीब बदलेल. मनस्थिती बदला, परिस्थिती बदलेल. तुमची मानसिकता बदला, सर्व काही बदलेल. आणि म्हणून पहिल्या प्रथम तुम्ही जे चिंतन करता, विचार करता, कल्पना करता, भावना करता, त्या सर्व प्रकारचे जे आहेत ते positive असलं पाहिजे, ते कन्स्ट्रक्टिव्ह असले पाहिजे, ते हार्मोनियस असले पाहिजे. थोडं इंग्लिशमध्ये मला बोलायची पटपट पटपट सवय झाली की शब्द इंग्लिश पटकन येतात, मराठीत चटकन त्याच वेळेला सुचतात असं नाही. कन्स्ट्रक्टिव्ह पाहिजे म्हणजे विधायक पाहिजे, कन्स्ट्रक्टिव्ह म्हणजे विधायक पाहिजे. नकारार्थी असता कामा नये, ते होकारार्थी असले पाहिजे आणि ते हार्मोनियस म्हणजे समन्वयात्मक असले पाहिजे. अशा प्रकारचे विचार करण्याची सवय माणसाला नाही. माणूस सहज दुसऱ्याबद्दल वाईट बोलतो, तो सहज निंदा करतो, सहज माणूस सहज दुसऱ्याबद्दल वाईट इच्छा करतो, सहज. तुम्ही जर कोकणात गेलात, देशावर काय मला माहीत नाही, पण कोकणामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा ते देवालयामध्ये जातात आणि देवाला गाऱ्हाणं घालतात, आणि गाऱ्हाणं घालताना काय गाऱ्हाणं घालतात मला मोठं आश्चर्य वाटतं. त्यातलं एक गाऱ्हाणं असं की माझा हा जो शेजारी आहे त्याला पुढली चतुर्थी दिसता कामा नये.
बरं, एवढा हा हा म्हणतोय आणि बाकीचे सगळे बसलेले काय म्हणतात? होय महाराजा. बघा आता मला सांगा, अशी जर तुम्ही इच्छा करू लागले की दुसऱ्याचं वाटोळ होऊ दे, तुम्ही जर असं चिंतन करू लागलात की दुसऱ्याचं वाटोळ होऊ दे, तर तुमचं बरं कसं होणार? गमत अशी आहे की आपल्या ठिकाणी मराठीमध्ये सुंदर सुंदर म्हणी आहेत, पण त्या म्हणीकडे आपण कधी लक्षच देत नाही, आणि जर लक्ष देतो ना ते अर्धवट देतो. आपल्या मराठीमध्ये एक सुंदर म्हण आहे, चिंती परा ते येई घरा. किती सुंदर म्हण आहे, चिंती परा ती येई घरा. ह्या म्हणीचा जो अर्थ आहे तो फक्त एका बाजूनेच घेतलेला आहे. म्हणजे जर तू दुसऱ्याचं अनिष्ट चिंतन केलं तर तुझं अनिष्ट होईल, हा त्याचा एक अर्थ झाला. पण त्याची दुसरी जी positive बाजू आहे, होकारार्थी बाजू आहे, ती आपण लक्षात घेत नाही. आणि ती बाजू अशी आहे की तू दुसऱ्यांचं भलं चिंतिलं, चांगलं चिंतिलं तर तुझंही भलं होईल, तुझंही कल्याण होईल, तुझंही चांगलं होईल. हा त्याचा दुसरा अर्थ आहे. मन चिंती ते वैरी न चिंती, दुसरी म्हण, ही दुसरी म्हण आहे. मन चिंती ते वैरी न चिंती, की आपल्या मनामध्ये आपण असं चिंतन करतो, असे वाईट विचार आणतो किंवा येतात की आपले शत्रू सुद्धा तसे विचार करणार नाही, असे मनामध्ये विचार येतात. कारण अनिष्ट चिंतन करण्याची आपल्याला लागलेली सवय. आणि म्हणून ही जी सवय आहे ही सवय फार वाईट आहे. या सवयीबद्दल बोलायचं झालं तर सांगता येईल असं की एका इंग्लिश लेखकाने असं म्हटलेलं आहे, sow actions and reap habits, sow habits and reap character, sow character and reap destiny. याचा अर्थ असा की तुम्ही कर्म ज्याला आपण म्हणतो ते पेरा, त्याच्यातून सवयी निर्माण होईल. सवयी पेरा म्हणजे त्याच्यातून स्वभाव निर्माण होईल. स्वभाव पेरा म्हणजे त्याच्यातून नशीब निर्माण होईल. पण ही साखळी त्या इंग्लिश लेखकाने जी दिलेली आहे ती जीवनविद्येला अपुरी वाटते. जीवनविद्येने सांगितलंय की ह्याच्या आधी एक फार मोठं तत्व आहे, ते म्हणजे विचार. म्हणून sow thought and reap action, आणि मग पुढली साखळी. आणि म्हणून विचार हा सर्वात महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून विचार किंवा चिंतन ही गोष्ट अशी आहे की आपण सदैव वाईट चिंतन करत असतो, अनिष्ट चिंतन करत असतो, नको ते चिंतन करत असतो. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मन चिंती ते वैरी न चिंती असं चाललेलं असतं. आणि त्याचा परिणाम असा होतो त्याचा परिणाम असा होतो की आपण जे चिंतन करतो ते देवाजवळ मागत असतो, आणि जे आपण देवाजवळ मागत असतो ते आपल्याला देवाकडून मिळत असतं. देव देतो असं म्हणत नाही, देवाकडून मिळत असतं रिॲक्शन रूपाने. क्रिया तशी प्रतिक्रिया. यालाच आपल्या भक्तीच्या भाषेमध्ये भाव तसा देव असं म्हटलेलं आहे. लोकांना अर्थ कळत नाही. भाव तसा देव म्हणजे काय लोकांना नाही अर्थ कळत, ते काहीतरी वेगळाच अर्थ समजतात. पण भाव तसा देव याचा अर्थ ऍक्शन तशी रिॲक्शन, अगदी सायंटिफिक ऍक्शन तशी रिॲक्शन म्हणजे भाव तसा देव. आणि म्हणून तुम्ही जे इच्छा करता, तुम्ही जे देवाजवळ मागता, तुम्ही जे चिंतन करता, तुम्ही जे विचार धारण करता, त्याप्रमाणे शंकर म्हणतो तथास्तु तथास्तु तथास्तु. तथास्तु याचा अर्थ काय? तथास्तु म्हणजे तसा तू. तसा तू म्हणजे काय? जसा तू विचार करतोस तसा, जसा तू बोलतोस तसा, जशी तू इच्छा करतोस तसा, जसं तू करतोस तसा, म्हणजे तथास्तु. आणि म्हणून तथास्तु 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 आपण असं म्हणतो की आपण ज्या वास्तूमध्ये राहतो ती वास्तू तथास्तु म्हणते. आपण असं म्हणतो की अंतरिक्षामध्ये देवता आहे त्या तथास्तु म्हणतात. jeevanvidya असं सांगते की आपण ज्या वास्तूमध्ये राहतो, अंतरिक्षामधले देवता वगैरे वगैरे जे आहेत, अगदी साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तुम्हाला समजेल की खरी जी वास्तू आहे ना, ती खरी वास्तू म्हणजे शरीर आहे. आणि या शरीरामध्ये तू वास करतोस. आणि म्हणून पुढारी असू दे, पेंढारी असू दे, सत्ताधीश असू दे किंवा ऑर्डिनरी माणूस असू दे, जे दुसऱ्यांचं भलं करतात त्यांचं भलंच होतं, आणि जे दुसऱ्यांचं वाटोळ करतात त्यांचं वाटोळच होतं. हे आपण नीट लक्षात ठेवावं, हे सतत स्मरणात ठेवावं. आम्ही म्हणतो नामस्मरण करावं, मी म्हणतो हे स्मरण ठेव पहिलं, पहिलं हे स्मरण ठेव की मी दुसऱ्याचं भलं केलं तर माझं भलं होणार आहे, मी दुसऱ्याचं वाटोळ केलं तर माझं वाटोळ होणार आहे. हे तू स्मरणात ठेव आणि तुझं भलं होतं की नाही बघ. तू कधीच दुसऱ्यांचं वाईट करणार नाही. आणि म्हणून आम्ही ज्याला चिंतन करतो तेव्हा अनिष्ट चिंतन करतो. कारण का की मनुष्य हा सवयीचा गुलाम आहे. Man is a creature of habits and habit is a function of the subconscious mind, असं एके ठिकाणी डॉक्टर मर्फी म्हणतात की आपल्याला सवयी, आपण सवयीचे गुलाम आहोत. आपल्याला अनिष्ट विचार करण्याची सवय, अनिष्ट चिंतन करण्याची सवय झालेली आहे, अनिष्ट बोलण्याची सवय झालेली आहे, निंदा करण्याची सवय झालेली आहे. पण ह्या सर्व गोष्टी ज्या अनिष्ट अनिष्ट आहेत त्या सर्व आपल्याकडे बुमरँग होऊन अरिष्ट रूपाने परत येतात. हे आपल्याला कोणी सांगत नाही, कुठे आपण कधी ते वाचत नाही, कोणी आपण कीर्तनकार प्रवचनकार तेही सांगत नाही. ते एवढं सांगतील, तू तीर्थयात्रा कर, तू व्रतवैकल्य कर, तू उपास तापास कर, तू यज्ञयाग कर, तू उभं गंध लाव, तू आडवं गंध लाव, यज्ञ कर, याग कर, अशा गोष्टी तुम्हाला सांगतात. jeevanvidya सांगते यातली एकही गोष्ट तू करू नकोस. ते अंगारे नको आणि धुपारे नको, ते उदी नको आणि भस्म नको. मग jeevanvidya असं सांगते, अरे तुझा उद्धार जर तुला करायचा असेल तर तू ज्ञानी हो, तू हुशार हो, तू बुद्धिमान हो. कालच मी सांगितलं, सुखी होणं सोपं आहे, दुःखी होणं कठीण आहे. मी कालच सांगितलं, तुम्ही फक्त चिंतन तुमचं सुधारा आणि तुमच्या जीवनात काय चमत्कार होतात ते पहा. फक्त चिंतन सुधारा. म्हणून सर्व संतांनी आपल्याला चिंतन चांगलं करा म्हणून सांगितलेलं आहे. मगाशी एकनाथ महाराजांनी सांगितलं, एकनाथ महाराज पुढे असं म्हणतात, चिंतने तुटे उपाधी, चिंतने तुटे आदी व्याधी, चिंतने सर्व सिद्धी एका जनार्दनाचे चरणी. किती सुंदर सांगितलं बघा. बरं, हे एकनाथ महाराज सांगतात असं नव्हे, तुकाराम महाराज तेच सांगतात, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एक विध, हित ते करावे देवाचे चिंतन. तुकाराम महाराज ते सांगतात, अवघे होती लाभ एका या चिंतने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. अवघे होती लाभ असं एका या चिंतन. तुम्ही देवाचं चिंतन केलं ना तर तुम्हाला सर्व काही मिळेल.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.